मित्रांनो, जीवनातील अशी पाच ठिकाणे आहेत ज्या ठिकाणी आपण शांत राहायला हवे. या ठिकाणी शांत राहिलो तर आपल्याला लाभ होईल आणि बोलल्यास आपलेच नुकसान. या पाच गोष्टीचे व्यवस्थित पालन केल्यास आपल्या जीवनात त्याचा नक्कीच फायदा होईल. जसे की जास्तीचा पाऊस किंवा जास्तीचे ऊन या दोन्ही गोष्टी घातक आहेत. त्याच प्रकारे कामापेक्षा जास्त बोलणे किंवा जास्त शांत राहणे या दोन्ही गोष्टी स्वतःकरिता नुकसानदायक ठरू शकतात. बुद्धिमान व्यक्ती तोच असतो ज्याला विषयाचे ज्ञान असेल तरच बोलतो, अन्यथा शांत राहतो. तर चला, जीवनात शांत राहण्याची पाच ठिकाणे कुठली आहेत ते पाहूया. शांत राहण्याचे पहिले ठिकाण, तुमच्याकडे काही तथ्य नसेल तर बोलू नका, शांत राहा. कारण तुमच्याकडे त्या विषयाची कुठल्याही प्रकारची माहिती नसल्यास अशा विषयाबद्दल न बोलणेच सर्वात चांगला उपाय आहे. अशा ठिकाणी बोलल्यास तुमची त्या ठिकाणी भाषा होईल व लोकांचा तुमच्यावरील असलेला विश्वास उडून जाईल. म्हणून तुमच्याकडे ज्या विषयाचे ज्ञान नाही किंवा तथ्य नाही त्या विषयाबद्दल बोलू नका. अशा ठिकाणी शांत राहणे तुमच्याकरिता फायद्याचे ठरेल. दुसरे ठिकाण, तुमच्या शब्दाने कुणाला ठेच पोहोचत असेल किंवा कुणाच्या मनावर घाव होत असेल तर अशा ठिकाणी शांत राहिलेले चांगले. एखाद्या गरीब किंवा कमजोर माणसाबद्दल तुम्ही अपशब्द वापरत असाल तर तुम्ही कधीच मोठे बनू शकणार नाही. भविष्यात तो व्यक्ती मोठा झाल्यास तुमच्याबद्दल अशाच प्रकारचे अपशब्द वापरेल. म्हणून आपल्या बोलण्याने कोणालाही ठेच पोहोचणार नाही याची काळजी घ्या. जेव्हाही बोलाल त्यावेळेस तुम्ही आदरयुक्त बोला, जेणेकरून इतरांच्या मनात तुमच्याविषयी आदराची भावना तयार व्हायला हवी. तिसरे ठिकाण, एखादा व्यक्ती तुमचा अपमान करत असेल किंवा राग धरून बोलत असेल अशा ठिकाणी आपण शांत राहायला हवे. कारण जोपर्यंत त्याच्या मनातील भडास निघून जात नाही तोपर्यंत तो तुम्हाला बोलत राहणार. आणि जर तुम्हाला खूपच राग येत असेल तर त्या ठिकाणाहून तुम्ही निघून जा, परंतु शांत राहा, काहीही बोलू नका. जेव्हा समोरच्या व्यक्तीच्या लक्षात येईल तुम्ही शांत आहात तेव्हा तो हळूहळू शांत होईल.
तुम्ही जर चूक केली नसेल तर कुठल्याही प्रकारची माफी मागू नका, कारण ज्यावेळेस त्या माणसाला कळेल तुमची चूक नाही त्यावेळेस तो पश्चाताप करून तुम्हाला माफी मागेल. फक्त वेळेची वाट पहा. चौथे ठिकाण, तुमचा विषय नसल्यास दुसऱ्याच्या विषयात विनाकारण बोलू नका, शांत राहा. दोघांमध्ये वाद होत असेल अशा ठिकाणी विनाकारण मध्ये पडू नका. समोरील व्यक्ती जर तुम्हाला वाद मिटवण्याकरिता बोलवत असेल आणि जर तुमची त्याचा वाद मिटवण्याची कुवत असेल तरच त्या ठिकाणी जा, अन्यथा शांत राहा. कारण अशा ठिकाणी बोलल्यास आपलेच जास्त नुकसान आहे हे लक्षात ठेवा. पाचवे ठिकाण, जर एखादा व्यक्ती तुमच्यासमोर तिसऱ्या व्यक्तीविषयी बोलत असेल किंवा तिसऱ्या व्यक्तीची निंदा करत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी शांत राहून ऐकायला हवे. कारण जो व्यक्ती आज तिसऱ्या व्यक्तीविषयी बोलत आहे, त्याची निंदा करत आहे, तो व्यक्ती उद्या तुमच्याविषयी अशाच प्रकारच्या गोष्टी बोलणार आहे हे लक्षात ठेवा. जरी अशा ठिकाणी बोलले तर नीतिशास्त्रानुसार बोला, विनाकारण वायफळ बडबड करू नका. आणि जर काही माहीत नसेल तर अशा ठिकाणी शांत राहणे हेच बुद्धिमान व्यक्तीचे कर्तव्य आहे. मित्रांनो, वरील पाच ठिकाणी विनाकारण बोलू नका आणि जर बोलण्याची गरज पडली तर बुद्धिमान व्यक्तीसारखे नीतिशास्त्रानुसार बोला, अन्यथा शांत राहा. हा माझा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.